विभागाच्या तर्फे ग्रामीण जनतेचे दारी जिल्हा परिषद आपल्या गावी या कार्यक्रमाला प्रामुख्याने उपस्थित असलेले महाराष्ट्राचे नेते, तुमच्या आमच्या सर्वांचे लोकनेते व महाराष्ट्राचे मंत्री सन्मान्य श्री सुनील बाबूजी केदार साहेब, तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने आत्ता झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने ज्यांनी आपण आपल्या तालुक्यातून त्यांना भरघोस मतांनी निवडून दिलेले असे या भागाचे रामटेकचे लोकप्रिय खासदार श्री श्यामकुमारजी बर्वे साहेब, त्याचप्रमाणे या भागाचं ज्यांनी नेतृत्व केले असे माझे काका सन्माननीय श्री घोरमाळे पाटील साहेब, जिल्हा परिषदच्या अध्यक्षा मुक्ताताई कोकड्डे, जिल्हा परिषदच्या उपाध्यक्षा कुंदाताई राऊत आणि संपूर्ण मंच, इथे माझे सर्व पितातुल्य बंधू आणि भगिनींनो आणि युवक मित्रांनो, आज जिल्हा परिषदच्या वतीने समाज कल्याणच्या विभाग विभागाचा कार्यक्रम आम्ही आम्ही लोकांनी आपल्या गावी आणि आणि आरोग्य विभागाचा कार्यक्रम हा आयोजित केलेला आहे. इथे फार चांगल्या मोठ्या संख्येने आपण सर्व लोक आले, याबद्दल मला तुमच्या सर्वांचं अभिनंदन अभिनंदन करतो, कारण आपण आल्यामुळे आमचा कार्यक्रम भरघोस झाला आणि खरोखरच आपण आपल्या तालुक्यातून ज्याप्रमाणे लोकसभेला जो कार्यक्रम लोकसभेमध्ये जसं काम केलं तसंच आज पण आपण आपण या कार्यक्रमाला आले. म्हणून मी सर्व लोकांना विनंती करतो की आपण एक वेळा केदार साहेबासाठी आणि खासदार साहेबासाठी जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करावं. आम्हाला तुम्ही लोकांच्या सर्वांच्या संधीने सभागृहाला पाठवलं, आपली सत्ता आली, साहेबांच्या नेतृत्वामध्ये काम करण्याची आम्हा सर्व लोकांना संधी दिली. कोरोनाच्या काळामध्ये पण साहेबांनी अहोरात्र मेहनत केली तुमच्या आमच्या तुमच्या सर्वांसाठी. आम्हा पदाधिकारी, अध्यक्ष असो, उपाध्यक्ष असो, सभापती असो किंवा पदाधिकारी असो, यांना कधी राहू दिलं नाही, कामाला लावलं. कारण एवढी महामारी असताना केदार साहेबांनी स्वतः पुऱ्या तालुक्याचा दौरा केला. जनतेचे कुठेही हे नाही झाले पाहिजे. मेडिकल मेडिकल जेवढे आपले दवाखाने होते, ज्या ठिकाणी ॲम्ब्युलन्स होते, अशा सर्व व्यवस्था केदार साहेबांनी आपल्या नियोजनमध्ये सिर्फ महिन्याभरामध्ये केली होती. म्हणून आज आम्हाला सर्व हे आहे. साहेब जेव्हा जेव्हा काही काम सांगतात, जनतेच्या हितासाठी सांगतात, तेव्हा तेव्हा जिल्हा परिषदचे आम्ही सर्व अध्यक्ष असो, उपाध्यक्ष असो, सर्व पदाधिकारी असो, आम्ही त्यांचा मान बिलकुल ठेवतो. साहेबांनी कार्यक्रम ऐकते ते जनतेच्यासाठीच करायसाठी सांगतात. साहेब हरदम साहेबांचा एक विचार असतो, आपण लोकांनी आपल्याला सेवा म्हणजे तुम्ही निवडून दिलेली असते करायचे आहे ती जनतेची सेवा केलीच पाहिजे. कारण तुम्ही जोपर्यंत जनतेत जाण नाही, जोपर्यंत जनतेची त्यांची जाणीव होणार नाही, तोपर्यंत त्यांना त्यांची कल्पना येणार नाही. केदार साहेब, मी बघत आहो या पाच वर्षामध्ये कंटिन्यू जिल्हा परिषदच्या माध्यमातून ग्रामीण भागामध्ये चांगलं एक काम नेतृत्वामध्ये चालू आहे. साहेब ज्या वक्ती मंत्री असताना तुमच्या तुमच्या सर्व लोकांसाठी साहेबांनी फार मोठा इथे गाई म्हशीचा वाटप केला होता. सर्व समाजाच्या घटकाला देण्याचं एकमेव जर कोणी नेतृत्व या व्यक्ती महाराष्ट्रामध्ये जे केलं होतं ते श्री केदार साहेबांनी केलं होतं, असं कोणी विसरता येणार नाही, असं मी आजच्या प्रसंगी तुम्हाला सर्वांना सांगतो. कारण तुम्हाला माहीत आहे केदार साहेबांचा स्वभाव आणि त्यांचे माझे सर्व मोठे वडील स्वर्गीय बाबासाहेब केदार साहेब यांच्या नेतृत्वामध्ये या भागाचं त्यांनी पण नेतृत्व केलं आहे. त्यांनी पण आपल्यासाठी जनतेसाठी अहोरात्र मेहनत करून या तालुक्याला पुढे नेण्याचं काम केलं आहे. त्याचप्रमाणे या त्यांच्या पावलावर पाऊल टाकून या संपूर्ण जिल्ह्यामध्ये एक आपली ओळख, वेगळी वेगळी ओळख निर्माण करून दिली आणि आपल्या कार्यक्रमाला सदैव व्यस्त असतात, तुमच्या सुखादुःखामध्ये सदैव साथ देतात. असे केदार साहेबांचं नेतृत्व करण्याचं एक मला जे काही पाच वर्षामध्ये अनुभव आला ते खरोखर माझ्यासाठी सौभाग्य आहे, असं मी कधी विसरता येणार नाही. म्हणून मी काही जास्त बोलणार नाही. संधी दिली सर्वांना दोन दोन मिनटं बोलायचं आहे. आपल्याला केदार साहेबांचं पण भाषण मार्गदर्शन ऐकायचं आहे, म्हणून मी काही बोलणार नाही. आपण सर्व लोक इथे आले, कार्यक्रमाला शोभा वाढवली, त्याबद्दल मी तुमच्या सर्व लोकांचं दोन्ही हात जोडून तुम्हाला तुमचे आशीर्वाद मागतो आणि मी माझ्या वाणीला इथेच विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.